सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या कुंभमेळ्याच्या नावावरून आता वाद चांगलाच पेटलाय. कुंभमेळ्याच्या नावावरून महंत सुधीरदास यांनी केलेल्या वक्तव्यानंतर महंत सुधीर पुजारी यांचा आखाड्याशी काय संबंध, त्यांनी महामंडलेश्वर पद कुठून आणलं, असा सवाल त्र्यंबकेश्वरच्या आनंद आखाड्याचे शंकरानंद सरस्वती महाराज यांनी केला आहे. त्याचबरोबर महंत सुधीरदास यांनी आखाड्याचे प्रमाणपत्र सादर करावे असे आवाहन देखील त्यांनी केले आहे. त्र्यंबकेश्वर येथे मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्याप्रसंगी साधू महंतांनी त्र्यंबक नाशिक कुंभमेळा असा उल्लेख करण्याची मागणी केली. मात्र त्र्यंबक आखाडा परिषदेच्या या मागणीला नाशिकच्या साधू महंतांनी विरोध दर्शवत नाशिक त्र्यंबकेश्वर असाच उल्लेख करण्याची मागणी केली. याबाबत निर्वाणी आखाड्याचे महंत सुधीर पुजारी यांनी नाशिक त्र्यंबकेश्वर नाव कसे योग्य आहे याबाबत वक्तव्य केले. मात्र आता याच वक्तव्यावर त्र्यंबकेश्वर आखाडा परिषदेनं आक्षेप घेतला. त्र्यंबकेश्वरमध्ये बुधवारी अखिल भारतीय आखाडा परिषदेची बैठक पार पडली. नाशिक त्र्यंबकेश्वर वाद नाशिकच्या काही खोट्या महंतांनी विनाकारण उकरून काढल्याचं आखाडा परिषदेचं म्हणणं आहे. त्यांनी महंत सुधीरदास पुजारी यांच्या महंत या पदवीवरच आक्षेप घेतला. महंत सुधीरदास यांनी महामंडलेश्वर पद कुठून आणले हे माहिती नाही. महंत सुधीरदास नकली, त्यांचा आखाड्याशी काय संबंध असा सवाल उपस्थित करत त्यांनी प्रमाणपत्र सादर करण्याचे आवाहन करण्यात आले. महंत सुधीरदास यांनी देखील या आरोपांना प्रत्युत्तर देत थेट प्रमाणपत्र सादर केले. तसेच आखाडा परिषदच अस्तित्वात नसताना ही बैठक आखाडा परिषदेची नसल्याचं सांगितलं आहे. यावेळी महंत हरिगिरीजी महाराज, बिंदू माधव महाराज आदींसह साधू महंत उपस्थित होते. त्र्यंबकेश्वरमध्ये बुधवारी जी बैठक झाली ती आखाडा परिषदेची नव्हती. प्रयागराजमध्ये आखाडा परिषद अस्तित्वात नव्हती. 2004 रोजी अखिल भारतीय चार संप्रदाय आणि तीनही आखाडे यांची महंताई होत असते. 11 एप्रिल 2004ला निर्वाणी आखाड्याची श्री महंत झालो. माझ्याकडे तीन आखाड्यांच्या स्वाक्षरी असून त्यांचे फोटो आहेत. सन्मानपत्र दिले जाते, ते अधिकृत पत्रही माझ्याकडे आहे. त्याचे सर्व प्रमाणपत्र माझ्याकडे उपलब्ध आहे. कुंभमेळा नावाबाबत त्र्यंबकेश्वरच्याच काही महंतांनी या वादाला सुरुवात केली. या विषयावर आम्ही चर्चा केली. हा वाद भरकटण्याचं काही कारण नव्हतं असं निर्वाणी आखाड्याचे महंत सुधीरदास पुजारी यांनी माध्यमांशी बोलताना म्हटलेलं आहे.
11/4/2004 रोजी अखिल भारतीय चार संप्रदाय आणि आमचे तिन्ही आखाडे यांच्या मिळून आमची महंताई होत असते. 2003ला माझी महंत म्हणून नाशिकला घोषणा झाली आणि 11/4 2004ला माझी श्री महंताई ही निर्वाणी आखाड्यामध्ये त्या ठिकाणी झाली. त्याचे सगळे जे अखिल भारतीय चार संप्रदाय आणि तिन्ही आखाडे मिळून ज्या सह्या असतात त्याचे सही शिक्के हे देखील माझ्याकडे आहेत, हे आपल्याला या ठिकाणी दाखवतो. त्याचप्रमाणे माझ्या महंताईच्या वेळेचे जे काही फोटोग्राफ्स आहेत त्याचा अल्बमसुद्धा माझ्याकडे आहे आत्ता. त्यामध्ये माझे गुरु महाराज या ठिकाणी माझ्या डोक्यावरती हात ठेवतायत. त्याचप्रमाणे सर्व आमचे जे चार संप्रदायाचे जे महंत असतात ते सुद्धा उपस्थित असल्याचे फोटो आहेत. दुसरी अशी गंमत की आमची जी महंताई झाली त्या महंताईमध्ये जगद्गुरू असलेले रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराज हे माझे गुरुबंधू आहेत आणि ते आणि मी एकाच दिवशी एकाच आसनावरती या ठिकाणी धर्माचार्य पीठाधीश्वर महंत म्हणून आले. त्याचे सगळे फोटोग्राफ्स आहेत. आखाड्याच्या संदर्भामध्ये ज्या वेळेला सन्मानपत्र दिलं जातं तर त्या सन्मानपत्रामध्ये महंत, धर्माचार्य, पीठाधीश्वर आणि महामंडलेश्वर अशा तिन्ही पदव्या असलेलं आखाड्यांचं सगळं अधिकृत माझ्याकडे आहे. त्यांच्या म्हणण्याला काही अर्थ नाही, कारण शैव आखाड्यांचा आमचा काही संबंध पडत नाही. वैष्णव आखाड्यांची जी रेखटेक आहे ती संपूर्णतः वेगळी आहे. मुद्दा असा आहे की विषय हा व्यक्तिगत कोण महंत आहे किंवा नाही याचा नसून काल वास्तविक पाहता त्र्यंबकेश्वरच्याच असलेल्या काही महंतांनी याची सुरुवात केली आणि विषय खूप साधा होता. विषय असा होता की त्र्यंबकेश्वर नाव आधी लिहावं आणि नाशिक नाव नंतर लिहिण्यात यावं आणि नाशिक हे मूळ कुंभाचं स्थान नाही आहे असं त्यांचं म्हणणं होतं. तर या गोष्टीवरतीच फक्त आम्ही आक्षेप घेतला होता आणि त्या संदर्भात आम्ही चर्चा केली.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.